नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामीचरित्र सारामृताचे जर तुम्ही पठण करत असाल तर या दोन ग्रंथांमध्ये काय फरक आहे, कोणता ग्रंथ वाचला पाहिजे, कोणाचे पारायण करावे याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप साऱ्या यूट्यूब व्हिडिओजमध्ये हा पिवळ्या कलरमध्ये असलेला दिंडोरी प्रणीत सारामृताचा ग्रंथ दाखवला जातो. याचे पारायण आणि पठण करण्यास सांगितले जाते. अनेक स्वामीभक्त याच ग्रंथाचे वाचन आणि पारायणही करतात. आता ज्यांच्याजवळ दिंडोरी प्रणीत केंद्र नाही किंवा त्यांना केंद्राचे ग्रंथ मिळत नाही तर त्यांच्याकडे हा मोठी आवृत्ती असणारा श्री स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ असतो. माझ्याकडे सारामृताची जी मोठी आवृत्ती आहे ती धार्मिक प्रकाशन संस्थेची आहे. तुमच्याकडे ही मोठी आवृत्ती असेल तर ती कोणत्या इतर प्रकाशन संस्थेचीही असू शकते आणि त्याचे मुखपृष्ठही वेगळे असू शकते. बऱ्याच वेळेला अशा कमेंट्स असतात की आमच्याकडे दिंडोरी प्रणीत ग्रंथ नाही, आमच्याकडे मोठी आवृत्ती आहे, तर आम्ही कोणत्या ग्रंथामधून पारायण करावे, पठण करावे. लोकांच्या मनातही संभ्रम निर्माण होतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघूया की या दोन ग्रंथांमध्ये काय फरक आहे. श्री स्वामीचरित्र सारामृताचे रचनाकार लेखक हे कैलासवासी विष्णू बळवंत थोरात आहेत. सर्वप्रथम तर श्री स्वामी समर्थ महाराजांचे कोटी कोटी आभार की त्यांनी कैलासवासी विष्णू बळवंत थोरात यांना सद्बुद्धी देऊन त्यांच्याकडून हा मौल्यवान ग्रंथ लिहून घेतला आणि सर्व स्वामी भक्तांना स्वामी सेवेसाठी उपलब्ध करून दिला. आणि असा पावन ग्रंथ लिहिणाऱ्या स्वामीभक्त कैलासवासी विष्णू बळवंत थोरात यांना माझे कोटी कोटी प्रणाम. या ग्रंथामध्ये स्वामींच्या अनेक लीलांचे वर्णन आहे. प्रत्येक अध्यायातून खूप काही शिकण्यास मिळते. एक स्वामी भक्त कसा असावा, स्वामी भक्ती कशी करावी हे या ग्रंथामध्ये खूप सुंदर पद्धतीने सांगितलेले आहे. याचे नित्यसेवेमध्ये 3 अध्याय, 1 किंवा 7 अध्यायाचे वाचन करतात, पारायणही केले जाते. आता लवकरच श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिनही आलेला आहे. तर अनेक स्वामी भक्त पारायण पठण करणार असतील किंवा त्यांनी सुरूही केले असेल किंवा जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत तेही याचे पारायण करणार असतील तर हा सारामृताचा ग्रंथ आपल्याकडे असणे आवश्यक आहे. ज्यांना स्वामीसेवा करण्याची इच्छा आहे पण वेळ नसल्यामुळे राहून जाते अशांनी यापैकी कोणता ग्रंथ घ्यावा, वाचावा हेही आता बघूया. आता इथे माझ्याकडे 2 ग्रंथ आहेत. हा ग्रंथ म्हणजे सारामृताची मूळ प्रत मोठी आवृत्ती आहे. ही मोठी आवृत्ती 1100 ओव्यांची आहे आणि यातील अध्याय मोठे आहेत. तुमच्याकडेही मोठी आवृत्ती मुखपृष्ठ वेगळे असलेली आणि एखाद्या दुसऱ्या प्रकाशन संस्थेचीही असू शकते. जरी प्रकाशन संस्था वेगळी असली तरीही आतील सारामृताचे जे अध्याय आहेत ते सर्व ठिकाणी सारखेच आहेत. मूळ ग्रंथातील अध्यायांमध्ये कोणताही बदल नाही. मोठी आवृत्ती हा मराठी भाषेतच आहे, त्यामुळे हा वाचण्यास, उच्चार करण्यास आणि समजण्यास अतिशय सोपा आहे.
या ग्रंथातील अध्याय मोठे आहेत, त्यामुळे रोज 3 अध्याय वाचण्यास साधारण 15 ते 20 मिनिटे आणि संपूर्ण ग्रंथाचे पारायण एका बैठकीमध्ये करण्यास 1.25 ते 1.5 तास लागतो. तुमच्या वाचनाच्या स्पीडवर वेळ मागेपुढे होऊ शकते. हा ग्रंथ तुम्हाला धार्मिक पुस्तके जिथे मिळतात किंवा पूजा साहित्याचे दुकान किंवा ऑनलाईन सहज मिळून जाईल. आता हा दुसरा ग्रंथ श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणीत यांचा श्री स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ आहे. याचे प्रकाशक हे श्री स्वामी सेवा प्रकाशन, श्री स्वामी समर्थ गुरुपीठ, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. इथे लिहिलेले आहे की हा ग्रंथ फक्त दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध. प्रस्तावना तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. प्रस्तावनामध्ये इथे सांगण्यात आलेले आहे की कैलासवासी विष्णू बळवंत थोरात यांनी इसवी सन 1897 साली ही 21 अध्यायाची छोटीशी पोथी प्रकाशित केली. इसवी सन 1915 साली आणि 1968 साली या पोथीच्या आवृत्ती प्रकाशित झाल्या. त्याच मूळ प्रतीवरून कोणताही बदल न करता सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी 1972 साली दिंडोरी प्रणित मार्गासाठी हा ग्रंथ प्रकाशित केला. मोठी आवृत्ती जवळजवळ 1100 श्लोकी आहे आणि हा ग्रंथ 700 श्लोकी आहे. तर नवीन सुधारित आवृत्तीची जी प्रस्तावना इथे तुम्हाला दिसते आहे यामध्ये याचे कारण देण्यात आलेले आहे. हल्लीच्या धकाधकीच्या वेगवान जीवनशैलीचा विचार करता नित्यसेवेमध्ये रोज क्रमशः 3 अध्यायांच्या वाचनास लागणाऱ्या अवधीचे योग्य नियोजन व्हावे आणि प्रत्येक भाविक सज्जनास अधिकाधिक संख्येने ही दैवदुर्लभ स्वामींची सेवा रुजू करण्यास सुसंधी प्राप्त व्हावी या प्रांजळ हेतूने श्री क्षेत्र काशी येथील मेळाव्याच्या औचित्याने श्री काशी विश्वेश्वराच्या साक्षीने आणि गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांच्या कृपाआशीर्वाद आणि प्रेरणेने हा 700 श्लोकी ग्रंथ प्रकाशित करण्यात आलेला आहे. हा ग्रंथ 700 श्लोकी आहे. जवळच्या एखाद्या केंद्रामध्ये किंवा ऑनलाईनही तुम्हाला मिळून जाईल. यातील अध्याय हे छोटे आहेत. मूळ आवृत्तीतून काही श्लोक वगळून महत्त्वाच्या होवी तशाच ठेवलेल्या आहेत. त्यामुळे जरी तुम्ही हा ग्रंथ वाचला तरीही तुम्हाला फळ सारखेच मिळते. याचे 3 अध्याय वाचण्यास साधारण 10 ते 15 मिनिटे लागतात आणि एका बैठकीमध्ये पारायण करण्यास 45 ते 50 मिनिटे लागतात. तुमच्या वाचनाच्या स्पीडवर तुम्हाला वेळ कमी जास्त लागू शकतो. आता मूळ आवृत्ती आणि दिंडोरी प्रणित सारामृताच्या पोथीमध्ये अध्याय हे कसे छोटे मोठे आहेत आपण ते बघूया. उदाहरणार्थ इथे मी पहिला अध्याय तुम्हाला दाखवत आहे, तर हा मोठ्या आवृत्तीमधला पहिला अध्याय आहे जो इतका मोठा आहे.
आणि हा दिंडोरी प्रणीत सारामृताचा ग्रंथ आहे, त्यामध्ये पहिला अध्याय किती छोटा आहे बघा. या ग्रंथामधील अध्याय हे किती छोटे छोटे आहेत बघा. जरी यातील अध्याय छोटे असले तरीही महत्त्वाच्या ओवी या तशाच ठेवलेल्या आहेत. त्यामुळे दोन्हींपैकी तुम्ही कोणताही ग्रंथ वाचला तरीही सारामृत वाचल्याचे फळ हे सारखेच मिळते. आता जर तुमच्याकडे कमी वेळ असेल पण तुम्हाला स्वामी सेवा करायची इच्छा आहे तर तुम्ही सारामृताचा हा दिंडोरी प्रणीत ग्रंथ वाचावा, जेणेकरून तुमच्याकडून स्वामींची सेवा पण होईल आणि सेवा केल्याचे समाधानही मिळेल. आणि ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी हा मोठा ग्रंथ वाचावा. ग्रंथ वाचताना सर्व प्रसंग डोळ्यासमोर उभे राहतात आणि ग्रंथ मोठा जरी असला तरीही कंटाळा येत नाही. वेळ असेल तर नक्की मोठ्या आवृत्तीचे वाचन करावे. आता जर तुम्ही सारामृताचे सप्ताह वाचन किंवा पारायण करणार असाल तर तुम्ही ज्या ग्रंथामधून ते सुरू केलेले आहे त्याच ग्रंथामधून आपल्याला समाप्तीपर्यंत वाचायचे आहे. मोठ्या ग्रंथामधून वाचन सुरू केले आणि आता वेळ नाही म्हणून छोटा ग्रंथ आणू आणि त्यातून वाचन करू असे करू नये. सारामृताचा ग्रंथ हा इंग्लिश, हिंदी, कन्नड, मराठी अशा विविध भाषांमध्ये उपलब्ध आहे. तर आता तुम्हाला कळाले असेल की सारामृताच्या या दोन ग्रंथांमध्ये काय फरक आहे. फक्त अध्याय हे एकामध्ये मोठे आणि एकामध्ये छोटे आहेत एवढाच फरक आहे. बाकी दोन्हींची फलश्रुती ही सारखीच आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही यामधील कोणत्या ग्रंथाचे वाचन करता हेही कमेंट करून नक्की कळवा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.